छत्रपती संभाजीनगर जिल्हा रुग्णालयात मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र मोहिमेचा शुभारंभ. छत्रपती संभाजीनगर राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या महत्वाकांक्षी योजनेचा भव्य शुभारंभ मंगळवारी दिनांक 22 सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे भेट प्रक्षेपणाद्वारे उपस्थितांना कार्यक्रम पाहता आला. या अभियानाच्या औपचारिक शुभारंभानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कमलाकर मुतखेडकर यांच्या हस्ते जिल्हा स्तरावर मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र योजनेचा प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भूषण कुमार रामटेके, पूर्व शल्यचिकित्सक डॉक्टर पद्मजा सराफ, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत बडे, नेत्ररोग शल्यचिकित्सक doctor Archana Bhadikar, radiologist doctor Kiran Chavan, doctor Mangala Mule, doctor Santosh Kale, doctor Aamir Qadri, doctor Sneha Suryavanshi, Komal Dhotre, Vaishali Tai Dopode, nodal अधिकारी संजय साळवे, दत्तात्रय बडे, शेख आसिया, चंद्रकला झरेकर, शिलाबाई तुपे, गिरीश भुजंग आदींची उपस्थिती होती. या योजनेअंतर्गत जिल्ह्याला 22 जुलै ते 22 ऑगस्ट दरम्यान एकूण 2880 मोतीबिंदू शस्त्रक्रियांचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहेत. अभियानाच्या पहिल्याच दिवशी 22 शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या. डॉक्टर मुतखडकर यांनी नेत्ररोगांच्या बाबतीत समाजात असलेली अनास्था, माहितीचा अभाव आणि वेळेवर निदानाचे महत्त्व अधोरेखित केले. कोणत्याही व्यक्तीला मोतीबिंदूचे लक्षण दिसत असतील, जसं धुसर दिसणं, रात्री अंधुक प्रकाश दिसणं, डोळ्यावर जडसरपणा वाटणं, तर वेळ न घालवता जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन तपासणी करून घ्यावी.